गुंज सामाजिक संस्था दिल्ली यांच्याकडून न्यू इंग्लिश स्कूल वलंग या माध्यमिक विद्यालयातील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात आलेलं आहे. त्यामध्ये विद्यार्थ्यांना दप्तरे वाटलेले आहेत आणि हे एक त्यातलं दप्तर आहे. पूर्णपणे पर्यावरणपूरक असं दप्तर आहे. कापडापासून बनवलेलं दप्तर. इकडे वरती बघाल तर दोन खण आहेत. अशा पद्धतीचं हे दप्तर विद्यार्थी वापरणार आहेत. आतमध्ये पाहिलं तर अशा पद्धतीची एक छोटी पिशवी आहे. या पिशवीमध्ये विद्यार्थी पाण्याची बाटली ठेवणार आहेत आणि ती देखील कापडी पिशवीच आहे. नंतर आपण पाहिलं तर एक दुसरी पिशवी आहे की त्या पिशवीमध्ये विद्यार्थी कंपासातलं साहित्य, मग त्याच्यामध्ये पेन्सिल असेल, पेन असेल, कलरचे बॉक्स असतील, अशा पद्धतीचं साहित्य यामध्ये ठेवतील आणि अशा पद्धतीने ते बांधून ठेवतील. या पिशवीमध्ये किंवा या दप्तरामध्ये त्यांनी विद्यार्थ्यांसाठी सुंदर वह्या दिलेल्या आहेत. अशा चार वह्या आहेत आणि गोष्टीची इंग्रजीतली, हिंदीमधली, मराठीमधली गोष्टीची पुस्तकं देखील आहेत. दुसरं महत्त्वाचं म्हणजे या पिशवीमध्ये त्यांनी किंवा या दप्तरामध्ये एक विद्यार्थ्यांसाठी स्वच्छतेसाठी साबण देखील दिलेला आहे प्रत्येक विद्यार्थ्याला. कंपास पेटी आहे. काही दप्तरांमध्ये आपण पाहाल तर खेळणी देखील आहेत. तर असं सुंदर दप्तर किंवा शैक्षणिक साहित्य वाटप केलेलं आहे ते गुंज सामाजिक संस्थेने. त्यांचे मनापासून आभार.